नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपण मुळा रोडवरनं येरवड्याकडे जाताना कॅन्टोन्मेंट बोर्डाचा हा जो चौक आहे, ज्या ठिकाणी मुळा रोडला इकडे एक रस्ता जातो, एक येरवड्याला जातो आणि एक खडकीकडे जातो. हा जो चौक आहे, या चौकाच्या मागं आपण बघत आहात पाणी साचलेलं आहे. या ठिकाणी जे पाणी साचलेलं आहे ते बघा. हा नवीन होळकर ब्रिज आहे. या होळकर ब्रिजच्या अलीकडनं हा रस्ता जो आहे, आपण जे ह्या ज्या गाड्या येतात ह्या सगळ्या खडकी बाजारातनं येत आहेत आणि ह्या येरवड्याकडं चाललेल्या आहेत. आणि हा जो रस्ता आहे हा मुळा रोडकडे जातो आणि इकडनं उजवीकडं वळाल्यानंतर पुन्हा खडकीकडे जाण्यासाठी हा रस्ता आहे. ह्या ब्रिजच्या खाली हा होळकर ब्रिजचा परिसर आहे, या चौक आहे. आणि या ठिकाणी खाली जर आपण बघितलं तर हे मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय आणि खड्डे सुद्धा खूप झालेले आहेत. काही वर्षापूर्वी, 1-2 वर्षापूर्वी या ठिकाणी पाणी साचतं यासाठी इकडनं एक पाईपलाईन काढून हे पाणी बाहेर जावं यासाठीची एक सिस्टीम तयार करावी असा आदेश बोर्डाचे अध्यक्ष ब्रिगेडियर जे अध्यक्ष असतात त्यांनी दिलेला होता आणि त्यानुसार या ठिकाणी कामही झालेलं होतं, पाईपलाईन टाकण्यात आलेली होती. मात्र काम जे आहे हे अतिशय खराब क्वालिटीचं काम झाल्यामुळे या ठिकाणी आपण बघतोय की या रस्त्याची जी चाळण झालेली आहे, गाड्या किती मोठ्या प्रमाणात जंप करतायत हे आपण या ठिकाणी बघतोय. फोर व्हीलर गाड्या ज्या आहेत त्या किती जंप होतोय त्यांचा या खड्ड्यात गेल्यानंतर हे आपल्याला बघतोय. आणि टू व्हीलरचा तर विषयच नाहीये, टू व्हीलर अक्षरशः बॅलन्स जाण्याची वेळ येते. लोक जीव मुठीत धरून ह्या खड्ड्यातनं जातात. याकडे कॅन्टोन्मेंट बोर्डाने खरं तर लक्ष देणं गरजेचं आहे. आणि ज्या ठेकेदारांनी हे काम केलं पाईपलाईन टाकण्याचं किंवा हा रस्ता दुरुस्ती करण्याचं, ते त्याच्यावर काही कारवाई करणं गरजेचं आहे. कारण की प्रत्येक वेळेस पावसाळ्यामध्ये जो रस्ता आहे हा डांबरीकरण केलेला जो रस्ता आहे, या पावसाळ्यापूर्वीच ह्या रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आलेलं होतं आणि आज महिन्या 2 महिन्यातच ही जी चाळण झालेली आहे, डांबर निघून गेले, खडी समोर आलेली आहे, खडी बाहेर आलेली आहे, डांबर गायब झालेलं आहे. त्यामुळं या गुणवत्तेचा कुठं ना कुठं प्रश्न येतोय. आणि हा एक चौक आहे, दुसरा मागं मेथडिस्ट चर्च आणि तिसरा चौक आहे कॅन्टोन्मेंट ऑफिसकडे जाताना जो चौक आहे तेथील सुद्धा परिस्थिती अशीच आहे, ते सुद्धा आपण बघूयात. मित्रांनो, हा जो चौक आहे हा मेथडिस्ट चर्चचा चौक आहे. या चौक परिसरात आपण आलेलो आहोत आणि येथीलही रस्त्याची जी परिस्थिती आहे ही आपण दाखवतो. या ठिकाणी हे खड्डे जे आहेत आपण बघतोय आणि दरवर्षी या ठिकाणी हे खड्डे जे आहेत निर्माण होतात, याची दुरुस्ती अनेक वेळा केली जात आहे. इथंही हा रस्ता पावसाळ्यापूर्वी केला आणि त्यानंतर पुन्हा याच्यावर दुरुस्ती केली होती, मात्र ते डांबर संपूर्ण निघून गेल्याने हे अशी खडी जी आहे ती शिल्लक राहिलेली आहे. आणि हा जो खड्डा आहे हा खड्डा किती खोल आहे हे आपण बघूयात. दरवेळेस या ठिकाणी खड्डे होतात आणि वाळू त्यातली खडी वेगळी होते आणि डांबर वेगळा होतात आणि वाहन चालकांना खूप त्रास यामुळं होत असतो. गेल्या वर्षी सुद्धा या ठिकाणी काही संघटनांनी, अनेक संघटनांनी या ठिकाणी आंदोलनं केली होती.
पद्धत आहे का ही? अरे असं कसं आहे?
हे रिक्षावाल्यांची प्रतिक्रिया आहे, नागरिकांची प्रतिक्रिया आहे. त्या खड्ड्यातनं जे जातात त्यांचा
माने पत्रकार
माने एक पत्रकार असा आहे का ते एकदम बारकाईने लक्ष देऊन एकदम सुरक्षित काम करतोय.
हा जो चौक आहे हा खडकी कॅन्टोन्मेंट बोर्ड ऑफिसकडे जाणारा चौक आहे. या चौकातनं समोर खडकी कॅन्टोन्मेंटचं ऑफिस आहे. हा संपूर्ण रस्ता बॉम्बे पुणा रोडवरून येतो. ह्या ज्या गाड्या आता निघाल्या त्या इकडनं मुळा रोड किंवा येरवडाकडे जाण्यासाठी आहेत आणि हा रस्ता जो आहे हा खडकी बाजाराकडे जातो. या चौकातला तुम्हाला रस्त्याची परिस्थिती दाखवतो. पावसाळ्यापूर्वी हा संपूर्ण रस्ता जो आहे हा दुरुस्त केलेला होता. याच्यावरनं पेवर कोटिंग करण्यात आलेलं होतं आणि आता ही जी परिस्थिती आहे इथली ही बघा. या ठिकाणी मोठमोठे खड्डे झाले होते, त्यानंतर त्याच्यामध्ये खडी आणि डांबर टाकून त्याची हाईट वाढवून ते दुरुस्त केलेलं होतं. मात्र पुन्हा एकदा याची ही जी चाळण आहे ही झालेली आहे. गाड्यांचा स्पीड जो आहे या ठिकाणी अतिशय संथ होतो आणि त्यामुळे वाहतूक कोंडी जी आहे या ठिकाणी होताना दिसते. हा संपूर्ण रस्ता आपण बघतोय. रस्ता दुरुस्त केल्यानंतरही ही जी खडी वेगळी झाली आहे त्याला जबाबदार कोण? ठेकेदार. ठेकेदारांनी खडी टाकली का डांबर टाकला हेच यामध्ये कळत नाहीये. आणि या ठिकाणी संपूर्ण आपण बघतो खडी जी आहे ही वेगळी झाली आहे, डांबर गायब झाले आणि हा संपूर्ण पट्टा त्याला जो खड्डा झालेला आहे तो आपण बघत आहोत. हा रस्ता मुळा रोडकडे आणि येरवडाकडे जाणारा आहे.
दरवर्षी या ठिकाणी ही जी रस्त्याची दुरावस्था ही दरवर्षीच आहे. दरवर्षी पावसाळ्यापूर्वी हा रस्ता दुरुस्त केला जातो आणि त्यानंतर इयरली मेंटेनन्ससाठी हा रस्ता असतो त्या ठेकेदारांकडनं. आता पाऊस उघडलाय तरीही हा रस्ता दुरुस्त होत नाहीये. गाड्यांची परिस्थिती आपण बघतो, त्यामुळं वाहतूक कोंडी जी आहे या ठिकाणी होते. या सर्व रस्त्याची जी नादुरुस्ती झालेली आहे किंवा रस्त्याची जी चाळण झाली आहे, रस्ता जो खराब झाला आहे, याला जबाबदार कोण आहे? नक्कीच हा रस्ता तयार करणारे कॉन्ट्रॅक्टर जे आहेत ते आहेत. वर्षाचा मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट ज्यांच्याकडे आहे ते ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि त्यांच्या कामाकडे दुर्लक्ष करणारे कॅन्टोन्मेंट बोर्डाचे अधिकारी हे या सर्व प्रकरणाला जबाबदार आहेत. कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना किंवा ब्रिगेडियर इथले जे अध्यक्ष आहेत त्यांनी ह्या प्रकरणात लक्ष घालावं आणि या ठेकेदारांचं जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांचा संपूर्ण पेमेंट जे आहे ते थांबवावं किंवा जर पेमेंट झालेलं असेल तर ते त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकून ते पेमेंट परत मिळवावं अशी मागणी या भागातील खडकीतील अनेक नागरिक करत आहेत. आणि हा रस्ता दरवर्षी का खराब होतो याची चौकशी सुद्धा केली जावी अशी मागणी खडकीकर नागरिक करत आहेत. मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट देण्यासाठी आमचं batmi.in हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.